जामखेड शहर विकासाचा केलेला आराखडा हा पूर्णपणे चुकीचा व अन्यायकारक असून तो पूर्णपणे रद्द करावा, अन्यथा नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जामखेड शहरातील विविध राजकीय पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, व्यावसायिक व ग्रामस्थांच्या वतीने जामखेड बचाव समितीने दिला आहे. या संदर्भात काल दिनांक 23 ऑगस्ट रोजी जामखेड शहरातील शनी मंदिर येथे बैठक पार पडली. त्यानुसार आज दिनांक 24 रोजी जामखेडचे तहसीलदार गणेश माळी, पोलीस स्टेशन व नगर परिषद प्रशासनास निवेदन देण्यात आले. यावेळी प्रारूप विकास आराखडा दुरुस्तीसाठी तयार करण्यात आलेल्या जामखेड बचाव समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, नगरसेवक अमित चिंतामणी, ॲडव्होकेट शमाजी कादर, जावेद सय्यद, पवन राळेभात, विनायक राऊत, आकाश बापना, दिगंबर चव्हाण, सेवानिवृत्त कॅप्टन लक्ष्मण भोरे, अमोल गिरमे, राजेंद्र देशपांडे, दिलीप पवार, विजय गुंदेज आदींसह जामखेड शहरातील विविध राजकीय पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, व्यावसायिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड नगर परिषद प्रशासनाच्या वतीने जामखेड शहराच्या विकासासाठी जो प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे, त्यामुळे जामखेड शहरातील हजारो कुटुंबाच्या मालमत्तेचे नुकसान होत आहे. त्याचबरोबर एकूण 8 मुद्दे या निवेदनात मांडण्यात आले आहेत. त्यानुसार शहराच्या विकासासाठी जो प्रारूप विकास आराखडा करण्याचा अधिकार नगराध्यक्ष, सभापती व नगरसेवकांना असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे मुख्याधिकारी मनमानी आणि बेकायदेशीरपणे हा आराखडा मंजूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. याचबरोबर काही लोकांना हाताशी धरून शहराचे अतोनात नुकसान करण्याचाही त्यांचा प्रयत्न असल्याचे समितीचे म्हणणे आहे. त्यामुळे हा आराखडा दुरुस्त किंवा रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा दिनांक 26 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन व दिनांक 27 ऑगस्ट रोजी जामखेड शहर बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे. सदर निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय प्रांत अधिकारी कर्जत व पोलीस निरीक्षक नगर परिषद जामखेड यांना देण्यात आल्या आहेत.
नंतर त्याच्यावर कारवाई 2 वर्षाच्या आत करावी असा अगोदरचा अधिनियम होता. हा ठराव 18 सालचा आहे. 18 ते 20 या कालावधीमध्ये त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, परंतु त्याच्यावर कारवाई काय झाली नाही. नवीन अमेंडमेंटमध्ये आहे की आता तर फक्त 9 महिन्यातच त्याच्यावर कारवाई होईल, असं नवीन अमेंडमेंट आहे. आणि ह्या सदर कसल्याही नियमाचं पालन नगरपालिकेकडून झालेलं नाही. ज्यावेळेस नगरपालिका पदाधिकारी अस्तित्वात होते त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा सर्वे झाला नाही, कुठल्याही प्रकारचं मोजमाप झालं नाही आणि पदाधिकारी नगरपालिका बरखास्त झाल्यानंतर त्या ठिकाणी जे प्रशासक आहे त्या प्रशासकांनी आणि त्यांनी इतर माणसांनी हा सर्वे केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस नगरपालिका अस्तित्वात होती त्यावेळेस हा प्रारूप आराखड्याचा सर्वे तयार व्हायला पाहिजे होता आणि ते झाल्यानंतर या शहरातल्या काय गरजा आहेत त्या लोकांना माहिती. आमच्या नगरपालिकेला कुठलाही अधिकारी अजून नाही, कुठल्याही प्रकारचं काहीही त्या नगरपालिकेत नाही. जे ग्रामपंचायत होतं त्याच्या पलीकडे नगरपालिकेत नाही आहे.
सर्वे करायला माणसं नाही, तुमचा वेगवेगळ्या योजनेसाठी माणसं नाही, काहीच नसताना नगरपालिकेने हा आराखडा जो तयार केला तो कुणाच्या तरी मदतीने केला की ज्यांना या शहराचं काहीच माहिती नाही आणि म्हणून हा चुकीचा आराखडा असं आमचं सरळ सरळ मत आहे. आणि म्हणून हा आराखडा रद्द करावा, नवीन आराखडा नवीन नगरपालिका पदाधिकारी अस्तित्वात आल्यावर नगरपालिकेने करावा आणि तो नियमानुसार करावा असं आमचं मत आहे. हा जर आराखडा असाच राहणार असेल तर याच्या विरोधात आम्ही उपोषण करणार आहे. तुमचं कदाचित म्हणणं असेल की तुम्हाला उपोषण करता येत नाही. आमचं असं म्हणणं आहे की आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आम्हाला जे जे सनदशीर मार्गाने उपाय करता येतील ते सगळे आम्ही करणार. आम्ही एक दिवस या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करणार आहे, एक दिवस आम्ही गाव सुद्धा बंद ठेवणार आहे. ज्या ज्या लोकांना याच्यामध्ये त्रास आहे की जेव्हा जेव्हा जे असे अनेक लोक आहेत सर की समजा सदाफुले वस्तीमध्ये एक रस्ता आहे की जो रस्ता आता फक्त 10 फुटाचा आहे, तो रस्ता 12 मीटरचा केला म्हणजे 40 फुटाचा केला. त्या रस्त्यावर जवळजवळ 500 घरं येतात. त्या घरातल्या एकाही माणसाला माहिती नाही की या घर आपल्या याच्यात नवीन प्लॅनमध्ये या घरा आपला रस्ता एवढा होतोय आणि आपल्या सगळ्याची घरं जाते, तर कुणालाच माहिती नाही. एकदा हा प्रारूप आराखडा मंजूर झाला तर त्याच्यात बदल करायचा परत अधिकार राहत नाही. रस्त्यामध्ये इतर रिझर्व्ह जागामध्ये आहे अधिकार बदल करायचा, पण रस्त्यामध्ये बदल करायचा अधिकार राहत नाही. ह्या लोकांवर अन्याय होतो. छोट्या छोट्या घरं आहेत, लहान लहान गरीब लोक आहेत, त्या रस्त्यावरती आपल्या शासनाने दिलेले घरकुल 5-25 आहे, हे घरकुल सुद्धा जातात. याचा सुद्धा विचार झाला नाही. अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी त्याचा विचार करण्यासाठी नगरपालिकेने किंवा तत्सम रचना अधिकाऱ्यांनी त्याचा विचार करावा यासाठी आम्ही आपल्याकडे निवेदन द्यायला आलो की आम्ही असं त्या तारखेला तुमच्या समोर किंवा तहसील कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन म्हणून आम्ही काय उपोषणाला बसणार नाही, धरणं आंदोलन म्हणून एक दिवस बसणार आहे आणि दुसऱ्या दिवशी प्रशासनाला किंवा कलेक्टरला किंवा रचना अधिकाऱ्याला किंवा नगर विकास मंत्र्याला आम्ही साकडं घालणार आहे की तुम्ही याच्यात लक्ष घाला आणि हा काहीतरी बदल करा. आणि त्यांनी जर मान्य केलं तर कदाचित पुढचं आंदोलन आम्हाला करण्याची वेळ येणार नाही. परंतु ही आमची मागणी मोठी आहे की हा प्रारूप आराखडा हा एकदम चुकीचा आहे, तो रद्द करावा आणि नवीन आराखडा तयार करावा अशी आमची मागणी आहे.
काही ज्यांनी ज्यांनी हरकती नोंदवल्या होत्या त्या सर्व ग्रामस्थांना नोटीस नाही, आता ठराविकच लोकांना नोटीस गेल्या. त्या संदर्भात जनजागृती व्हावी म्हणून आम्ही काल शनी मारुती मंदिर जामखेड या ठिकाणी सर्व जामखेडकर ग्रामस्थांची मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की सर्व ज्या ज्या लोकांनी हरकती नोंदवल्या आहेत अशा सर्व लोकांना नोटीस न देता प्रत्येक गटामधल्या ठराविकच लोकांना नोटीस दिलेल्या आहेत. सर्वांना नोटीस न देता खूपशा लोकांना अंधारात ठेवून हा कारभार नगर परिषदेच्या मार्फत होतो आहे. त्याला नगर रचना विभाग देखील सामील आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हा जो नगर जामखेडचा प्रारूप विकास आराखडा जो भविष्यातली गरज ओळखून तयार केलेला आहे, तो जुन्या नकाशाप्रमाणे केला आहे, म्हणजे सन 1992च्या नकाशाप्रमाणे केला आहे. 1992ला ज्या पद्धतीचं जामखेड शहर अस्तित्वात होतं ते डोळ्यापुढे ठेवून केलं. आता वास्तवदर्शी जी परिस्थिती आहे, जामखेड शहर कुठल्या दिशेला किती वाढलंय, कुठल्या भागामध्ये शेती होते, कुठल्या भागामध्ये प्लॉटिंग चालू आहे, कुठल्या भागामध्ये जनसुविधेच्या शाळा, कॉलेजेस किंवा शासकीय कार्यालय आहे याचा विचार न करता ठराविकच 4 बिल्डर लोकांना हाताखाली धरून नगर परिषद आणि नगर रचना विभागाच्या लोकांनी संगनमताने एका बंद खोलीत तयार केलेला हा प्रारूप विकास आराखडा आहे. आणि हा तयार होताना जामखेड नगर परिषदची कुठलीही लोकनियुक्त बॉडी त्यावेळेस अस्तित्वात नव्हती. हा प्रशासक काळात तयार झालेला आराखडा आहे. तो पूर्ण जामखेड शहरातील ग्रामस्थांना अन्यायकारक आहे आणि त्याच्यामुळं कित्येक हजारो लोकांचे घर, दुकान, ऑफिसेस हे उद्ध्वस्त होत आहेत. त्याच्यामुळं हा एक खूप संवेदनशील प्रश्न आहे आणि याबाबत अजून जामखेडच्या लोकांनाच माहीत नाहीये की माझी शेती ग्रीन झोन झाली आहे, माझ्या घरावरनं रस्ता चाललाय, रिंग रोडची गरज नाही. रिंग रोड हा एक कायद्यानुसार 1966च्या जो काही आता नगररचना विभागाचा कलम 26(1) अन्वये यांनी जी नोटीस काढली त्यानुसार 4 किलोमीटर बाहेर रिंग रोड पाहिजे, परंतु तो गावाच्या मध्यवस्तीतनं जातोय. म्हणजे हा जो प्रारूप विकास आराखडा तयार केला हा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आणि ठराविक लोकांच्या हितसंबंध लक्षात घेता, त्यांचा आर्थिक फायदा लक्षात घेता तयार केला आहे. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक भरडले जात आहेत. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन काल शनी मारुती मंदिर या ठिकाणी ही सभा घेतली, ज्यातनं आम्हाला आमचं म्हणणं मांडण्यासाठी आम्ही आज तुमच्याकडे आलोय. तर आमचं म्हणणं ऐकून घेऊन आम्हाला न्यायालयीन किंवा कायदेशीर मार्गाने ह्याच्यातनं कसं मार्ग काढता येईल याबाबत तुम्ही मार्गदर्शन करावं. आम्ही यामध्ये बचाव जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समिती तयार केली आहे. या समितीचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक मधुकर आबा आपलं आमच्या समितीचं विस्तृत म्हणणं मांडतील. आपण ते ऐकून घ्यावं आणि आमचं जे काही गाऱ्हाणं आहे, जे निवेदन आहे, तुम्ही ते स्वीकारावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
तुमचा ठराव होतो आणि त्याचं नोटिफिकेशन निघतं, तर तेव्हापासून 2 वर्षाची प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे सर. तर 2018ला त्यांनी ठराव घेतला, 2019ला नोटिफिकेशन निघलं. मग आपण थोडा वेळ असं गृहीत धरू का 2018 ऐवजी 2019 आपण धरू. पण हे 2021पर्यंत त्यांनी पूर्ण करायला पाहिजे होती प्रक्रिया. 2021पर्यंत पूर्ण जे लोकनिर्वाचित जे सदस्य होते, नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, वेगवेगळ्या समित्या, हे सर्व असताना मग त्यावेळेला हे गप्प का बसलं?
जर नगर रचना अधिनियमातलं 61 कलम पाहिलं तर त्याच्यामध्ये तर नोटिफिकेशन जे निघलं, यांनी जे जाहीर नोटीस दिली त्याच्यामध्ये 2019ला नोटिफिकेशन काढलं असं म्हणतात. मग जे नोटिफिकेशन काढलं त्या तर त्याला तर 9 महिन्याचीच मुदत आहे. आणि मग यांनी नगर रचना विभागाकडे ते प्रस्ताव पाठवला, तो त्यांनी यांना आत्ता दिला 17 जानेवारी 2024ला आणि 19 2024ला यांनी हे काढले, जाहीर नोटीस काढली. तर ह्याकडे आपण जर बारकाईने पाहिलं तर पूर्ण प्रक्रिया बेकायदेशीर आहे. म्हणजे ते फक्त लोकांना काही माहिती नाही, लोकांचे जे कायदेशीर तरतुदी आहेत त्याचं पूर्णपणे पालन ह्यांनीच केलेलं नाही. मग नगर परिषद आहे एक स्वायत्त संस्था आहे आणि त्यांनी कायद्यावर चालावं असे हे. आता 2021ला ज्यावेळेस पहिल्या नगर परिषदेचा मुदतीचा कालावधी संपला तेव्हापासून आजपर्यंत निवडणुकाच घेण्यात आलेली नाही आणि प्रशासक आहे तिथं. मग ज्या लोकनियुक्त तिथं संस्थाच तिथं अस्तित्वात नाही आणि ते संस्था असल्यानंतर त्या लोकांचे विचार घेऊन मग ते सूचना करतात की हे कशा पद्धतीनं करायला पाहिजे, कशा पद्धतीनं करायला पाहिजे, चुकीचं आहे, बरोबर आहे. पण ह्यांनी काय केलेलं आहे का 2021 नंतर आता नाव घ्यायला हरकत नाही, मिनीनाथ दंडवत हे इथं हे असताना मुख्याधिकारी असताना तर त्यांनी हे परस्पर प्रशासकीय अधिकारी त्याला असे कुठले पॉवर्स नाहीत. लोकनियुक्त बॉडी असताना स्वतःचे ते विशेष अधिकार त्यांना कुठलेच नाही. आणि तरी त्यांनी आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं का काही लोकांचे इथं संबंध, आता मी वकील असल्यामुळे मी त्या गोष्टीमध्ये जाणार नाही, परंतु तांत्रिकदृष्ट्या प्रशासकीय अधिकाऱ्याला असे अधिकार नाही आहेत आणि असे असताना त्यांनी ते असे अधिकार वापरले आणि अधिकारच वापरले नाही तर ते रेटत आहेत. अजूनही शासनाकडून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, केव्हा होतील याचंही नाही. आणि ह्यांचा दुराग्रह अट्टहास आता ह्याच्यामध्ये थोडंसं काही उपविभाग असं सांगतो तर मी या जामखेड कोर्टामध्ये नगर परिषदेविरुद्ध याच प्रारूप विकास आराखड्याविरुद्ध मी दिवाणी दावा दाखल केला. तो दाखल केल्यानंतर या मुख्याधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली. ती नोटीस बजावली एक 8-10 दिवसापूर्वी आणि नोटीस बजावणी झाल्याबरोबर त्यांनी आता लगेच इथं 28-29ला त्यांनी पुढील सुनावणी इथं केली. मग ही गडबड जोपर्यंत नोटीस बजावली नव्हती कोर्टाची तोपर्यंत त्यांनी पहिल्या 6 महिने काहीच हालचाल केलेली नाही. आणि ज्या वेळेला मेहरबान म्हणून कोर्टाची नोटीस बजावली त्यांनी तिथं हजर व्हायचे, हजर झाले, पण म्हणणं द्यायची वेळ आली तर मग हे गडबड कशासाठी करतात? म्हणजे जे आपण बेकायदेशीर कृत्य करतोय तर ते बेकायदेशीर कृत्याला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी नुसतं मग जे आपण एक म्हण आहे ग्रामीण म्हण, खोटं बोल रिटून बोल, अशा पद्धतीने जी खोटी गोष्ट करतात ते नुसतं रिटून घेऊन ते खोट्या पद्धतीने त्याला कायदेशीर स्वरूप प्राप्त करून घ्यायचं आणि कायदेशीररित्या आम्ही तो योजना लागू करायचा असा प्रयत्न चाललेला आहे. ही असला की आणि अतिशय चुकीचं आहे. तर ते कुठेतरी हे थांबणं हे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लोकांच्या घरादाराचा आता ह्या सिटी सर्वे याच्यामध्ये नगररचना कायद्यामध्येच तुम्ही खाजगी लोकांची जेव्हा सर्वे करता तर मग त्यांच्याशी तुम्ही डेव्हलप करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, तुमची एवढी जागा जाते, मग तुम्ही हे करताना हे रिझर्वेशन टाकले, त्याच्यामध्ये गार्डन्स टाकले, औद्योगिक पद्धत टाकले, रोड टाकले, मग त्यांच्याशी तुम्ही कोणीच बोलला नाही ना. हा तुम्ही दिला नगररचनेला, तर नगररचनेनं कोणाकडून करून घेतलं, त्यांनी कशा पद्धतीने केलं? एकाही माणसाला, चांगल्या चांगल्या माणसाला, अगदी आमच्या अध्यक्ष मधुआबांना सुद्धा माहिती आहे त्यांच्या यादीतून काय गेलं आणि काय नाही. म्हणजे इतके राजकीय दृष्ट्या सक्षम असलेल्या माणसांना सुद्धा माहित नाही, तर सर्वसामान्य जे अगदीच हे. पण दुसरी गोष्ट, त्यांनी जी नोटीस केली तर त्याच्यामध्ये 61मध्ये स्पष्टपणे तरतूद आहे तर ठळक ठिकाणी तुम्ही ते नकाशे लावायला पाहिजे, लोकांची हरकती घ्यायला पाहिजे आणि त्यांना वाजवी दरात सर्व ते उपलब्ध करून द्यायला पाहिजे, नकाशे द्यायला पाहिजे, उतारे द्यायला पाहिजे. ही गोष्ट सुद्धा त्यांनी केलेली नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे का सांगायला भरपूर आहे त्याच्यामध्ये, पण त्यांनी पूर्णपणे कायदा धाब्यावर बसवला. त्यांनी कायद्याचं एकही मूलभूत तत्व त्यांनी अंगीकारलं नाही, त्याचं पालन केलेलं नाही. आणि मग जे चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे, ते फक्त जामखेडकरांच्या बोकांनी बसवायचं, त्यांना लादायचं आणि त्याचं ते रेटून न्यायचा हा प्रकार चालू असल्यामुळं लोकांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर एक असंतोष तयार झालेला आहे. आणि म्हणून आज आपल्यासमोर ही गोष्ट आपण घेऊन आलेलो आहे. तर भविष्यामध्ये ह्याच्यामध्ये परत त्याला विपरीत स्वरूप प्राप्त होऊ नये, तालुक्याची गावची शांतता सुव्यवस्था धोक्यात येऊ नये, म्हणून यासाठी आपण या गोष्टीची वेळ दखल घ्यावी. आज आम्ही आपणाला सूचना देण्यात आलेली आहे. सोमवारी या ठिकाणी धरणं द्यायचं आमचं रात्री मिटिंगमध्ये घेऊन ठराव घेण्यात आलेला आहे आणि धरणं देऊन आपण जे संबंधित संपूर्ण आहे नगररचनेचा तर आज काय येणार नाही, पण नगर परिषद आहे, कारण त्यांनी ती जाहीर नोटीस दिली, तर जाहीर नोटीसमध्ये दुसरं कलम जे अवलंब केले तर नगर रचनेच्या सहाय्यक संचालकांना आम्ही हे काय तयार करायला दिलं आणि त्यांनी तयार करून आम्हाला 17/1/2024ला दिलं, असा शब्दप्रयोग आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त नगर परिषदच याच्यामध्ये सोल याच्यामध्ये पॉवरमध्ये नगर रचना जे भाग आहे तो फक्त त्याचा तो एक तयार करून देणारा एक एलिमेंट आहे, म्हणजे तो एक भाग आहे, पण त्याचा याचा डायरेक्ट संबंध आहे. ते फक्त हे सांगणार आणि त्या पद्धतीने ते करून देणार, एवढाच त्यांचा संबंध येतो. म्हणजे याच्यामध्ये फुल अँड पॉवरमध्ये जे करणार आहे ते नगर परिषदच करणार आहे. आणि नगर परिषदेला आपण इथं बोलावून घेतलं, लोकांचा त्यांचा संवाद घडवून आणला, याच्यामधून काय मार्ग काढला तर निश्चितच याच्यामधून मार्ग निघून याच्यामध्ये पुढील होणारे अनर्थ टळते. म्हणून याच्यामध्ये मेहरबान
सिटी सर्वे झाला त्या काळी 2200 ते 2300 घरांची मोजणी आणि नकाशा प्रारूप म्हणजे नकाशा होऊन गाव तयार निर्माण झालं 1970 साली. तदनंतर ग्रामपंचायतीने गाव बनवायला पाहिजे होता का जे बाकीचं डेव्हलप झालेलं गाव आहे.
तो गाव नकाशामध्ये आणि त्याचं सिटी सर्वे करून घ्यायला पाहिजे होता. तो 1970 सालापासून अजून गावच निर्माण झालेलं नाही, त्याचे नकाशे कुठले तयार झालेले नाही आणि हे म्हणजे गाव तयार नसताना त्याच्यावर आरक्षण टाकायला लागले. तर सर्वात अगोदर आपल्याला जामखेडकरांची एक मागणी आहे की अगोदर गाव निर्माण करावं, सगळ्यांचे घरांचे नकाशे तयार करावं आणि गावाला मान्यता द्यावी. गाव झाल्यानंतर त्याच्यावर आरक्षणाची पुढील कारवाई करणे गरजेचं होतं. त्याच्यामुळे हा जे आता प्रारूप आराखडा जे आहे त्याच्यावरती स्थगिती तुम्ही करावी अशी विनंती.
विकास आराखडा चालू झाला तर तेव्हापासून जे सर्व कागदपत्रे ते आपण नगर परिषद कडून हस्तांतरित करावे, त्याच्यावर आपण अभ्यास करावा आणि आमच्या सर्व जामखेडकरांना यामधून न्याय द्यावा, हेच आपल्या इथं आपण मांडत आहे. आणि आपण जर यामध्ये नक्कीच लक्ष घातलं तर हा जो चुकीचा आराखडा जो बनलेला आहे हा चुकीचा आराखडा रद्द होईल आणि नवीन आपल्या संमतीने व सगळ्यांच्या संमतीने एक नवीन जामखेड शहराचा विकास आराखडा तयार होईल. या ठिकाणी आमच्या सर्वांची मागणी आपण मान्य करावी आणि यामध्ये त्वरित ॲक्शन घेऊन येणाऱ्या 28 तारखेला ज्या हरकती नगर परिषदने मागवल्या तर यावर आपण त्याच्या अगोदरच काहीतरी तोडगा काढून हे थांबवावं, अन्यथा हे खूप मोठं आंदोलन छेडलं जाईल. जामखेड शहरातले जवळपास 2,000 ते 2,500 लोक यामध्ये बाधित आहेत आणि इतक्या मोठ्या स्वरूपाचं जर आंदोलन जामखेडमध्ये झालं तर नक्कीच प्रशासनाने याचा विचार करावा लागेल. आपण याची दखल घेऊन आपण त्वरित याच्यावर कारवाई करावी आणि हे सर्व गोष्टी थांबवाव्यात ही आम्ही विनंती करतो.
न्याय मागायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आम्हाला योग्य तो न्याय मिळावा ही न्यायदंडाधिकाऱ्याला आमची विनंती. एवढं दोन शब्द बोलतो, तुम्ही आम्हाला निश्चित न्याय द्याल अशी आम्हाला खात्री आहे. तर कृपया आम्हाला न्याय द्या, एवढंच म्हणणार.
आज समस्त जामखेडवासियांनी या ठिकाणी जो नियोजन आराखडा आहे त्याच्यामधील बाह्यवळण रस्ता आहे या अनुषंगाने जे काही आक्षेप होते त्याच्या अनुषंगाने आज निवेदन दिलेलं आहे. मुख्य आक्षेप असा आहे की ज्यांनी आक्षेप सादर केलेले आहेत त्या सर्वांना सुनावणीसाठी किंवा त्यांचा खुलासा म्हणणं पुरावा देण्यासाठी नोटीस देण्यात आलेली नाही, हा एक आहे. आणि दुसरा असा विषय आहे की जी काही प्रक्रिया आहे ती कायदेशीररित्या आधारलेली नाही किंवा त्याचा अवलंब केलेला नाही, त्यामुळे ती रद्द करून नव्यानं ती प्रक्रिया करण्यात येईल. अशा दोन विषयावरती आहे. खरं तर नियोजन आहे ते आपल्या जनतेसाठीच आहे. जनतेला विचारात घेऊन, त्यांची मतं विचारात घेऊन शहराचा विकास आहे किंवा भविष्यातली वाढीचा कल लक्षात घेऊन नियोजन करणं अपेक्षित असतं. तर या पद्धतीनं कदाचित यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या असतील तर आपण प्रशासनातर्फे आपण निवेदन दिलेलं आहे. तर त्यानुसार मी नगर परिषद सहाय्यक संचालक नगररचना आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना याबाबत हे निवेदन सादर करतो. तसेच त्याची एक प्रत संचालक नगर रचना पुणे यांना पण मी पाठवतो, जेणेकरून या आपल्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याच्यातून आपल्याला निश्चितच न्याय मिळेल, हीच या ठिकाणी मी अपेक्षा आपल्यासमोर ठेवतो आणि आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं हीच या ठिकाणी विनंती करतो.
शिवसाहेबांकडे वरिष्ठांकडून या निवेदनाची माहिती.